विधानसभा निवडणुका झाल्यानंतर शिर्डीला अनेक नेत्यांनी, नवनिर्वाचित आमदारांनी हजेरी लावत साईबाबाचे दर्शन घेतले. रविवारी संगमनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार अमोल खताळ यांनी सहपरिवार शिर्डीत येऊन साई समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. संस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. तर महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी शिर्डीला येऊन साईबाबाच्या मंदिरात जाऊन साई समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर त्यांचा संस्थांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी साई मूर्ती व शाल देऊन सत्कार केला. राज्याचे माजी मुख्यमंत्री व भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी नवनिर्वाचित कन्या श्रीजया चव्हाण यांच्यासह सहपरिवार शिर्डीत येऊन श्री साईबाबाचे दर्शन घेतले. दर्शनानंतर साई संस्थांच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
एक मिनिट, एक मिनिट. त्याचा चेहरा दिसत होता.
हात जोडून चला या पुढे. आशीर्वाद आहे. ओम साई. आई चलिए, ओम साई. इधर आ जाओ, इधर आ जाओ. आइए, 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 आगे. ओम साई. आगे आओ, सामने आ जाओ. आइए, चलिए, ओम साई. आ जाओ, आइए, आगे आ जाओ, आगे चलो, आइए, आगे आगे, चलिए, चलो.
एक मिनिट.
एक
एक मिनिट, एक मिनिट. हात जोडून उभे करा.
पंकज पंकज.
घ्या ना, घ्या. तुम्ही मागे या, गुले साहेब.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.